जय श्रीकृष्णा मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आज आपण 1 ते 2 श्लोकांचे मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. माझ्या मागील व्हिडिओमध्ये काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत भगवान श्रीरामांविषयी व भगवान श्रीकृष्णांविषयी. तर ते माझे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर ते तुम्ही माझे व्हिडिओ जाऊन बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या आपण श्लोकाचा मराठीमधला अर्थ जाणून घेऊयात व त्यानंतर त्याचं तात्पर्य देखील जाणून घेऊयात. तर आजच्या श्लोकाचा अर्थ असा आहे, या आततायी आक्रमणांना आम्ही ठार मारले तर आम्हाला पाप लागणार आहे, म्हणून धृतराष्ट्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही असा अर्जुन बोलतोय. यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे हे माधव. तर अर्जुनाने इथं श्रीकृष्णांना माधव असं संबोधलं आहे. मी माझ्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलं की भगवान श्रीकृष्णांना त्यांनी केलेल्या प्रत्येक कार्यामुळे, त्यांनी केलेल्या प्रत्येक लीलेमुळे एक विशिष्ट आणि महत्त्वपूर्ण असं नाव पडलेलं आहे. तरी ते त्यांना नाव या माधव या नावाने संबोधण्यात आलेलं आहे. आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ? तर अर्जुनाने श्रीकृष्णांना असा प्रश्न केलेला आहे की माझ्याच नातलगांची हत्या करून मी सुखी कसा होऊ शकतो, कारण मला तर त्याचं पापच लागेल असं वाटतंय अर्जुनाला, म्हणूनच अर्जुन हे बोलतोय. तर आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. वैदिक मताप्रमाणे 6 प्रकारे आततायी असतात. विष देणारा, याचा एक प्रकार म्हणजे विष देणारा, घराला आग लावणारा, घातक किंवा तीक्ष्ण शस्त्रांनी आघात करणारा, संपत्ती लुटणारा, दुसऱ्यांची भूमी बळकविणारा आणि परपत्नींचे अपहरण करणारा. अशा आततायांचा वध करणे कोणत्याही प्रकारचे पाप लागत नाही. म्हणजे तुम्ही जर अशा व्यक्तींचा वध केला की जे आधीपासून दुष्ट आहे तर त्याचं तुम्हाला पाप लागणार नाही असे ते सांगितलेलं आहे. तर आपण याचा पुढील जो अर्थ आहे तो जाणून घेऊयात. तर याचे मुळीच पाप लागत नाही. अशा आततायींना मारणे हे सामान्य मनुष्याला शोभेल असेच आहे. पण अर्जुन सामान्य मनुष्य नव्हता. स्वभावतःच तो साधुवृत्तीचा होता आणि कौरवांशी तो साधुवृत्तीला अनुसरूनच वागू शकत होता. तथापि अशा प्रकारची साधुवृत्ती क्षत्रियांसाठी योग्य नसते. राज्यकर्त्याने साधुवत असणे आवश्यक असते, तरी त्याने भ्याड मात्र असू नये. उदाहरणार्थ भगवान श्रीराम हे इतक्या साधुवृत्तीचे होते की आजही लोक रामराज्यात राहण्यास अतिशय उत्सुक आहेत. पण असे असले तरी प्रभू श्री रामचंद्रांनी कधीच भ्याडपणा दाखवला नाही. श्रीरामांच्या पत्नींचे सीतेचे अपहरण करणारा राघव आततायी होता.
पण श्रीरामांनी त्याला असा काही धडा शिकवला की त्याची तुलना जगाच्या इतिहासामध्ये कोणाशीही करण्यात येणार नाही. अर्जुनाच्या संदर्भात मात्र याच्या विरुद्धच जे आक्रमक आततायी होते ते विशिष्ट प्रकारचे होते आणि ते म्हणजे होते स्वतःचेच पितामह, गुरुजन, मित्रगण, पुत्र, नातू इत्यादी होते. परिणामी अर्जुनाला वाटले की सामान्य आततायीविरुद्ध ज्या कडक उपाययोजना केल्या पाहिजेत त्या त्यांच्या विरुद्ध आपण योजू नये. या व्यतिरिक्त साधू व्यक्तीने क्षमा करावी असे सांगितले जाते. साधू व्यक्तींसाठी असे आदेश हे राजकीय आणीबाणीपेक्षाही महत्त्वपूर्ण असतात. अर्जुनाने विचार केला की राजकीय कारणांसाठी स्वजनांची हत्या करण्यापेक्षा साधुवृत्ती आणि धर्माच्या आधारावर त्यांना क्षमा करणे हेच योग्य आहे. म्हणून केवळ तात्पुरत्या शारीरिक सुखांसाठी अशा प्रकारच्या हत्या करणे हे चांगले नाही असे त्याला वाटले. अर्जुनाने असा विचार केला की राज्य आणि त्यापासून प्राप्त होणारे सुख नित्य नाही आणि म्हणून स्वजनांची हत्या करून स्वतःची शाश्वत मुक्ती आणि स्वतःचे जीवन संकटात का घालावे. या संबंधात अर्जुनाने श्रीकृष्णांना माधव असे संबोधणेही महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण लक्ष्मींचे किंवा भाग्यदेवी देवतेचे पती असल्यामुळे अर्जुन त्यांना हे लक्षात आणून देऊ इच्छित होता की त्यांनी ज्यामुळे त्याच्यावर दुर्भाग्य कोसळेल अशी कोणतीही गोष्ट करण्यास त्याला प्रेरित करू नये. वास्तविकपणे श्रीकृष्ण तर भक्तांनाच काय इतरांनाही दुर्भाग्याकडे कधीच नेत नाहीत. तर हे झालं याचं तात्पर्य. आपण पुढील श्लोकाचाही अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. हे जनार्दन, तर येथे श्रीकृष्णांना जनार्दन असं संबोधण्यात आलेलं आहे. लोभाने प्रभावित झालेले या लोकांना जरी आपल्या आपल्या कुटुंबांची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरीसुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यामध्ये का सहभागी व्हावे? तर हा झाला याचा अर्थ. तर आपण याचं तात्पर्य देखील जाणून घेऊयात. एखाद्या क्षत्रियाला विरुद्ध पक्षाने युद्धासाठी किंवा द्रुतक्रियेसाठी निमंत्रित केले तर त्याने ते नाकारणे योग्य नसते.
अशा बंधनामुळे अर्जुन युद्ध करण्यास नकार देऊ शकला नाही, कारण दुर्योधनाच्या पक्षाने त्याला युद्ध करण्यासाठी आव्हान दिले होते. या संदर्भात अर्जुनाने विचार केला की अशा आव्हानांच्या परिणामाचे विरुद्ध पक्षाला अज्ञान असावे, परंतु त्याचे दुष्परिणाम आपल्याला स्पष्ट दिसू शकतात, म्हणूनच ते आव्हान तो स्वीकारू शकत नव्हता. बंधनाचा परिणाम जेव्हा चांगला, तर याचा पुढील जो अर्थ आहे तोही आपण जाणून घेऊयात. परिणाम जेव्हा चांगला असतो तेव्हा असे बंधन अनिवार्य ठरू शकते, पण अशा बंधनाचा परिणाम जेव्हा अनिष्ट असतो तेव्हा ते अनिवार्य किंवा बंधनकारक ठरविता येत नाही. या सर्व गोष्टींचा सरासर विचार करून अर्जुनाने युद्ध करण्याचे ठरविले. तर येथे अर्जुन युद्धासाठी सज्ज झाला आहे हे सांगितले. तर जो पुढील श्लोकाचा अर्थ आहे तोही आपण जाणून घेऊयात आणि त्याचं तात्पर्य देखील जाणून घेऊयात. कुळाच्या नाशामुळे शाश्वत वंशपरंपरा नष्ट होते आणि त्यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते. तर हा झाला याचा अर्थ. आता याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. आणि अर्थ वेगळा आणि तात्पर्य वेगळं. आपण अर्थ जरी ऐकला ना तर त्या अर्थाचाही अर्थ आपल्याला समजत नाही जोपर्यंत आपण तात्पर्य ऐकत नाही किंवा त्या तात्पर्याचा अर्थ समजून घेत नाही तोपर्यंत या मराठी अर्थाचा देखील आपल्याला अर्थ समजू शकत नाही. त्यामुळे तात्पर्य जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. कुटुंबातील व्यक्तींचे योग्य संवर्धन होऊन त्यांना आध्यात्मिक मूल्याची प्राप्ती होण्यास सहाय्यक अशा धार्मिक परंपरेविषयीची अनेक तत्त्वे वर्णाक्षराच्या संस्काराचे दायित्व कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तीवर असते. पण अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या मृत्यूमुळे कुटुंबातील वंशपरंपरागत संस्कार नष्ट होऊ शकतात. यामुळे कुटुंबातील तरुण सदस्य अधार्मिक गोष्टी करण्यास प्रवृत्त होऊ शकतात आणि आपल्या आध्यात्मिक मुक्तीची संधीही गमावू शकतात. म्हणून कोणत्याही कारणासाठी कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींची हत्या होऊ देऊ नये. तर येथे असं सांगितलेलं आहे की एखाद्या आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीमुळेच आपल्या घरातल्यांना आध्यात्मिक गोष्टी करण्यास प्रवृत्ती मिळते आणि जर ज्येष्ठ व्यक्तींचीच मृत्यू झाली तर घरातल्यांचं कसं होणार, घरातल्यांना आध्यात्मिक गोष्टी कळणार नाहीत, आध्यात्मिक गोष्टींकडे कसं वळावं हे देखील कळणार नाही. तर हेच इथे सांगितलेलं आहे. आपण जो पुढील श्लोकाचा अर्थ आहे तो जाणून घेऊयात आणि त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. हे कृष्ण, कुळामध्ये जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचे पतन झाल्यामुळे हे विष्णुवंशजा, अशा वंशीच संपत्ती उत्पन्न होते. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य देखील जाणून घेऊयात. जीवनातील शांती, भरभराट आणि आध्यात्मिक प्रगती यासाठी समाजातील सभ्य लोकांची संख्या मुख्यतः आधारभूत असते. राष्ट्राच्या आणि समस्त लोकांच्या आध्यात्मिक उत्पत्तीसाठी योग्य आणि चांगल्या लोकांची समाजामध्ये संख्या वाढावी यासाठीच वर्णाश्रमामधून मूळ तत्वांची रचना करण्यात आली आहे. अशी सभ्य संपत्ती स्त्रीजातींच्या पावित्र्यावर आणि एकनिष्ठतेवर अवलंबून असते. ज्याप्रमाणे मुले वर्तमान व्रतात लागू शकतात, त्याचप्रमाणे स्त्रियांचे अधपतनही सहजपणे घडू शकते. म्हणून लहान मुले आणि स्त्रिया या दोघांमध्येही कौटुंबिक ज्येष्ठ व्यक्तींकडून संरक्षणशीलता आवश्यक आहे. स्त्रिया विविध धार्मिक व्रतवैकल्ये करण्यात मग्न राहिल्या व्यभिचाराच्या मार्गाकडे जाण्यास प्रवृत्त होणार नाहीत. चाणक्य पंडितांच्या मताप्रमाणे सामान्य स्त्रिया फार बुद्धिमान नसतात आणि त्यामुळे विश्वासूही नसतात. म्हणूनच वंशपरंपरागत विविध धार्मिक कार्यामध्ये त्यांना सतत व्यस्त ठेवणे आवश्यक असते. या प्रकारे ज्यांच्या पावित्र्यामुळे आणि भक्तीमुळे वर्णाश्रमामध्ये सहभाग घेण्यास पात्र अशा चांगल्या संततीची निर्मिती होते. अशा वर्णाश्रम धर्माच्या अभावामुळे साहजिकच स्त्रिया पुरुषांमध्ये कार्य करण्याच्या त्यांच्यामध्ये मिसळण्यास स्वतंत्र होतात. तर हे झालं याचं तात्पर्य. आपण अर्थ देखील जाणून घेतलेले आहेत आणि तात्पर्य देखील जाणून घेतलेले आहेत. तरी देखील तुम्हाला काही समजलं नसेल तर ते तुम्ही मला विचारू शकतात कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचा मी नक्कीच उत्तर देईन आणि काही जर तुम्हाला यातले शब्द जरी समजले नसतील तर तेही तुम्ही मला विचारू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.